नमस्कार मंडळी, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज खूप दिवसांनी व्हिडिओ टाकणार आहे. चला आज एक व्हिडिओ काढा. व्हिडिओ काढण्याचं कारण असं म्हटलं, चला आज आम्ही फिरायला चाललो आहे, म्हटलं एक व्हिडिओ काढावं म्हणलं सगळ्यांना बघा. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास स्किप करू पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ स्किप करू नका, बघा पूर्ण. आणि कुठं चाललं नक्की बघा. फिरायला मॉलमध्ये चाललेलं आहे आम्ही. काय घेणार आहे मॉलमध्ये बघा नक्कीच. आम्ही खरेदी फिनिक्स मॉलमध्ये चाललेलो आहे आम्ही. तर अनमोल आणि मी चालले आणि दाजी तुमचे तिकडे तिकीट काढायला गेले. जाताना आम्ही ट्रेननी जाणार आहे, येताना येऊ टॅक्सीमधून, कारण वस्तू असणार आहे येताना. ट्रेनला 5 मिनिटे बाकी आहे. आज मेगा ब्लॉक असल्यामुळे दमाने ट्रेन येत थांबलो आम्ही. दाजी थांबले तिकडे, ते अनमोल बसले.
नहीं, दोनों ही रिजेक्ट हो गए, मतलब आईडी से चेक कर डॉक्यूमेंट दे दो, सेम ही है।
मस्त आहे ना? त्याचा आवाज येतो, कॉपीराईट येईल म्हणून मी नाही बंद केलं. सुंदर आहे. माझी मैत्रीण भेटली होती आता, पण तिला बोलताना नाही काढला व्हिडिओ. मस्त मॉल आहे, कसं वाटलं? तितका फिरायला एखादं गाव असेल ना एवढा असेल, एवढा मोठा आहे. फिरता तर येणारच नाही एका दिवसात, इतका मोठा आहे. एकमेक कुठे गेले ना तर चुकणारच, कोण असले तरच भेटणार. डेअरी मिल्कचं दुकान.
काय म्हणला?
माझा फोटो काढायचा होता.
बघा, मग आम्ही आणलं रिलायन्समधनं काय आणलं.
रिलायन्स नाही, क्रोमा.
आम्ही बघा फिनिक्स मॉलमधनं काय शॉपिंग केली. तिथं काही दाखव बोलली मी, दाखवण्यात नाही आलं, दाखवलीच नाही. बघा, आम्ही लॅपटॉप घेतला अनमोलला क्रोमामधून. अनमोलसाठी त्याला अभ्यासाला लागतो ना. बघा, चालवायला लागलाय तो. आत्ताच आणला, लगे ओपनिंग केलं, तिथे चालू करून दिला. कुठल्या कंपनीचा ना?
SS.
SS कंपनीचा. खूप छान आहे, आता आवडला. मुलांच्या आनंदाचा आपला आनंद. दिवाळीचा केला आम्ही शॉपिंग. तर कसं वाटलं आजचा आमचा व्हिडिओ? आवडल्यास नक्की लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मुळात मॉल कसा वाटला सांगा.